नाही सरकारला मी रोजच सांगितलं काय सांगायचं आता बार बार तून, का तेच सांगत बसू एक तर माझ्या तोंडातून पोटातून आवाज निघत नाही आता राजेसाहेब कशासाठी भेटायला येले का चर्चा करायला याच्यावर सुद्धा अवलंबून चर्चा चेर चर्चा काय आरक्षणाचा विषय कुठंतडीच निघणार आहे का नाही कोण येणार आहे याबद्दल नाही मला माहिती मिळाली प्रत्यक्ष येणार असतील परंतु आल्याशिवाय हो काय खऱ्या गोष्टी आहेत आल्यावर बघूया तुमच्या समक्ष चर्चा करूयात काय यायच्या आधीच काय काल परवा येणार होते येतो येतो म्हणून नाही आले तर कुठं करत बसायचे बघूया आमचा उद्देश आरक्षण राजे साहेब येत असले चर्चेला चांगली गोष्ट आहे पाटील मला सांगा आता आजचा सहावा दिवस आहे उपोषणाचा आणि सरकारचे माझ्याकड खरं का दुर्लक्ष मुद्दा म्हणून काय अडचण नाही मला समाजाकडे कर दुर्लक्ष करू नये कारण गोरगरीब करोडो मराठा एकत्र आहे त्याची जाण आणि भान ठेवली तर बरं आहे माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं मला काय वाटत पण माझ्या समाजाचा आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं मराठी उद्या तुमच्यावर पुन्हा एकदा पुन्हा एकदा दुर्लक्ष दुर करतील प्रश्न असा आए, आए, शुक्त शुक्त आहे की काल तुम्ही असं म्हणाले होते की सरकार सकारात्मक आहे देवेंद्र फडणवीस साहेब हे सकारात्मक आहेत चर्चा झाली पाहिजे आणि चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो किंवा तुमच्या उपोषणाच्या स्थगितीबाबत किंवा उपोषणाबाबत निर्णय होऊ शकतो आता शंभूराज देसाई इथे येत आहेत इथं चर्चा झाल्यानंतर तो तुमचा समाधानकारक तोडगा जर निघाला तर या आंदोलनाची दिशा बदलेल नाही आताच कसं सांगता येईल चर्चाच काय नाही आणखीन आलेच नाहीत येणार कधी ते बघूयात हो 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 ना आपण काला येणार होते त्यांचे लोक परवा येणार होते त्याच्या अगोदरच्या दिवशी येणार होते आल्याशिवाय काय खऱ्या गोष्टी असतात बघूयात ना येत आहेत राजेसाहेब तर बघू चर्चा केल्यावर ठरू समाजाला विचारून काय विषय काय नाही त्यांचा दौरा आलेला आहे त्यांचा ते मुंबईहून इथपर्यंत सगळा पूर्ण दौरा आलेला आहे आणि आता प्रश्न असा आहे की तुमच्याकडे बघा ह्या दौऱ्यामध्ये बारा वाजून तीस मिनटाला अंतरवाली सराटीमध्ये येणार आहे तुमच्याशी चर्चा करण्यासाठी ते कन्फर्म आहे पण आता केवळ चर्चा झाल्यानंतर का तुम्हाला त्याबद्दल लेखी आव्हान आहे की काय काय चर्चा होऊ शकते तुम्ही सरकारला त्या संदर्भात आत्ता या क्षणाला काय सांगणार आहात नाही सरकारला मी रोजच सांगितलं काय सांगायचे तर बार बार तूंड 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 ले, ले, ले का तेच सांगत बसू एक तर माझ्या तोंडातून पोटातून आवाज निघत नाही आता राजेसाहेब कशासाठी आयलेत भेटायला येले का चर्चा करायला येते याच्यावर सुद्धा अवलंबून खूप काही किचकट गोष्टी आहेत कशासाठी यायलेत काय विषय त्यामुळे मी आधीच कसं सांगू पुढची दिशा आंदोलनाशी काय पुढची दिशा मी उद्या पाच वाजता सांगेल अशी जर टोलाटोली झाली तर सरकारसोबतच तुमच्याकडे आता विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवेही येणार आहेत अकरा साडे अकरा बाराच्या अगोदर काल आणि यापूर्वी रात्री उशिरासुद्धा खासदार येऊन गेले इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे शिवसेनेचे खासदार उद्धव ठाकरे गटाचे येऊन गेले विरोधी पक्षातले खासदार आमदार तुम्हाला भेटतायत त्यांच्याशी तुमचा संवाद कशा पद्धतीने होत आहे त्यांना तुम्ही काय सांगताय जसं सरकारला तुम्ही सांगताय याबाबतचा निर्णय घ्यावा किंवा कशा विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांना तुम्ही काय सांगताय नाही त्या मराठा म्हणून येत आहेत सगळ्यात महत्त्वाचे पहिली गोष्ट म्हणजे आणि मी आरक्षण सोडून काही सांगत नाही दुसरं आरक्षणाचं बाजू लावून धरा माझा गोरगरीब मराठ्यांच्या पाठीशी उभारा हे मात्र मी सांगतो कारण माझा जीव सगळा माझ्या मराठा समाजात माझा जीव माझ्या समाजात गुंतलेला आहे पूर्ण त्यामुळे काही असलं तरी मी समाजाचंच सांगणार सरकार जसं तुमच्या संदर्भात उपोषणांच्या संदर्भात सकारात्मक आहे तसं सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील की आता शंभूराज देसाई असतील हे येत त्यांचं सकारात्मक पाऊल हे तुम्ही सकारात्मक तुम्हाला वाटतं का तुम्ही सकारात्मक आहात का त्यांच्या या पाऊलाबद्दल नाही चर्चेला तयार आहे सकारात्मक म्हणजे याचे अनेक पैलू आहेत त्याचे अनेक वेगळेवेगळे अर्थ होते चर्चा नुसती चर्चा चर्चा काय आरक्षणाचा विषय कुठंतरीच निघणार आहे का नाही सकारात्मक खूप काही पर्याय आहेत खूप काही त्याचा अर्थ निघते त्याचा अर्थ असा नाही की माझ्या समाजाचं डोळ्यात देखता वाटलो आरक्षणाचा विषय काय हे महत्वाचं आहे त्याला सकारात्मक म्हण बघूयात ना आल्यावर चर्चा लक्षात येईल नेमकं काय विषय तुमची भूमिका सकारात्मक आहे चर्चेसाठी आम्ही तर दार उघडे ठुरले तर आणि आम्हीच राहणार आहे पण बंद केले तर मग नवं काढणं तुम्हाला जे नोटिफिकेशन दिलं होतं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावर सकारात्मक काम म्हणजे कारवाई सुरू आहे त्यांच्या ज्या सूचना हरकती असतील नाही नाही कारवाई फारवाई नाही डायरेक्ट अंमलबाजी पाहिजे सहा सण बारा बारा महिने असते पुढं सकारात्मक कारवाई कारवाई फारवाई नाही सर सरकारकडून जर काही वेळ मागितला गेला तर कशाला मग पाच महिने होता ना पण बघूयात ना काय म्हणणं हे तर कळल ना राजे साहेब आल्याच्या नंतर लक्षात येईल काय नेमका विषय काय विषयच माहित नाही विषय असा आहे की तुम्ही उपोषण करताना ओबीसी कडून सुद्धा इथंच उपोषण करण्यासाठीची परवानगी मागितली करणार असं जाहीर केल्यानंतर त्यांना गोंदी पोलिसांनी नोटीस दिलेली आहे की तुम्हाला तसं करता येणार नाही कायदा सुव्यवस्था आणि जातीय कुठली ते निर्माण होणार नाही या दृष्टीनं त्यांना नोटीस दिली आहे तुम्ही करायचे नाही करू नका नाही त्या विषयात नाही बोलायचं असे किती काही किती काही जाते तर धन्यवाद दादा